माझा आवाज पण बदलला आहे. पाणी एवढं बदललं का आवाज बदलून गेलाय. मला इस्त्री करावी लागू राहिलं म्हणून मी हे करते. इस्त्री को इतनी ज़्यादा इस्त्री करनी पड़ रही है अभी.
होय, तो बाबा खुर्चीच्या तोडाला काय हे स्वामी समर्थ केंद्रामध्ये आलोय. लगेच स्नॅप काढ राहिला का इथूनच लगेच. कोणी शर्ट विसरल, कोण पॅन्ट विसरल, कोण कंगवा विसरल, आम्ही मेकअपचं पाऊचच विसरून आलोय.
हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन वेडिंग सिरीजच्या पार्टमध्ये. आवाजही खूप थकलेला आहे आणि चेहरा पण खूप थकलेला आहे. आणि 10 वाजता घरी आलेला आहे दाजींच्या लग्नावरून. आणि मावशीच्या मुलीचं लग्न आहे उद्या आणि आता मावशीच्या मुलीच्या लग्नाला सगळे जाणार आहे. वेडिंगचा आजचा दिवस कितवा आहे माही? पाचवा. आजचा वेडिंगचा दिवस पाचवा आहे. संध्याकाळचे 10:30 वाजले परत आणि आम्ही दुसऱ्या लग्नावरून आलो आहे आणि आता तिसऱ्या लग्नाची तयारी करतो आहे. आणि काय करते ते तुम्हाला दाखवते मी. आता इथे आमची इस्त्री करणं चालली, म्हणजे पुढच्या लग्नाला हा ड्रेस घालता येईल.
हे बाय.
उद्याच्या
हा हा
या अशी इथं प्रेस चालली आहे 10 वाजता. आणि यानंतर न माझा आवाज पण बदलला आहे. पाणी एवढं बदललं का आवाज बदलून गेला आहे.
हा, दोघांचा बी आमचा डायरेक्ट आवाज चेंज झालेला आहे. चेहऱ्याच्या शकलावरून कळत असेल आम्ही
यानंतर न आम्हाला आमचे ड्रेस काढायचे आणि सकाळी 6, 6:30 वाजता तिथून निघायचं आहे, म्हणजे आम्ही वेडिंगच्या लोकेशनला पोहोचू लवकर, कारण आमच्या घरापासून वणी दिंडोरी लांबच आहे.
उद्या काय घालायचं ते
सो आत्ता लवकर झोपलो तर लवकर उठू आणि लवकर झोपण्यासाठी आधी इस्त्री करणं गरजेचं आहे. इस्त्री को इतनी ज़्यादा इस्त्री करनी पड़ रही है अभी.
प्रत्येक लग्नाला जायच्या अगोदर हे आम्ही प्रत्येक वेळेस केलंय. आणि आता हे तिसऱ्या लग्नाला जायच्या अगोदर परत हाच उद्योग सुरू केलाय.
प्रत्येक वेळेस आम्ही केलं आहे.
इस्त्री माझी शकल बघा कशी झाली, आवाज बी चेंज झालाय, पण काय करू शकत नाही.
<laughs> म्हणजे आता आम्हाला असं कोणी लग्न म्हटलं का ट्रॉमा आला बसला. एवढ्या लग्न लग्न झाले बरं तरी की काय म्हणता आता
आणि इकडे उद्या आम्हाला 3 लग्न आहे, त्यापैकी आम्ही एकालाच जाऊ शकतोय, कारण खूप लांब लांबचे ते गावा लांब लांबचे लग्न आहे, जवळच आपण कोणतरी एकालाच जाऊ शकतोय.
एवढे सगळे अटेंड करणं तर मुसीबत आ जाएगी. सगळे तिन्ही बाजूला तिन्ही एवढे सगळे तर आम्ही अटेंड नाही करू शकत, म्हणून आम्ही डिसाईड केलं एकच लग्नाला जाऊ त्याच्याऐवजी.
बहुत ही बात.
त्यासाठीच ही तयारी करतोय. आता उद्या सकाळी उठून मग भेटू तुमच्यासोबत.
उद्या लवकर उठायचं, लवकर जायचं,
तरी आता बघू झोपायला किती वाजता. Let's see.
अजून मेकअप काढायचा. आणि सगळ्यात महत्वाचं, इकडे कर, इकडे कर, इकडे कर ना माझ्याकडे.
मी पण सांगणार आहे, मी पण सांगणार आहे.
आम्ही इकडे कर ना, मी दिसू दे. मी आता आम्ही ज्या लग्नाला जाऊन आलो आणि त्या एका बॅगमध्ये आम्ही आमचा सगळा मेकअप भरलेला होता.
मेकअप सामान पाऊचमध्ये
पाऊचमध्ये छोटी पाऊच होता, त्याच्यामध्ये आमचा सगळा मेकअप होता. तो मेकअपच आम्ही त्या लग्नाच्या घरी विसरून आलो. म्हणजे आमच्या इतकं हुशार, कोणी शर्ट विसरल, कोण पॅन्ट विसरल, कोण कंगवा विसरल, आम्ही मेकअपचं पाऊचच विसरून आलो.
ते तिकडेच आहे आमचा मेकअप.
आता घरी इथं लावायला साधी व्हाईट टोनची पावडर सुद्धा नाही आमच्याकडं.
इथेच करा मेकअप. जाने दो, हम बिना मेकअप के भी चमक सकते हैं. इतनी ज़्यादा मेकअप की जरूरत नहीं.
कपडे विसरलेलं ऐकलं तर पण डायरेक्ट पूर्ण मेकअप विसरल हे आमच्या कधी वाटलंच नव्हतं आम्हाला.
सगळा मेकअप एक ठिकाणी ठेवला असंच होऊ शकतं, याच्यापेक्षा वेगळं काही नाही होऊ शकत. संध्याकाळ झाली तरी पण मी छान येते. ये मेकअप नहीं है, एक एक टक्का भी मेकअप नहीं लगा है अभी.
कल सुबह भी रेडी होंगे. तसं आमचा प्लॅन आहे, फक्त कपडे घालून जायचं इथनं, मेकअप गाडीमध्ये सेवा करायचा.
बस आता, बस बस, सगळं आताच नको करून जाऊ.
आता बघू. जेलीस जेलीस.
ए जेलीस, मी काय सगळं आताच बोला म्हणजे उद्या तिथं काय फालतू व्हिडिओ काय करतो.
मी उद्या खूप बडबड करणार आहे, बघ आता.
बरं पाहू ना, व्हिडिओ नाही लागला तेवढा घेत नाही चालू बोलायला.
तुला बोलायला चान्स देणार नाही. मी उद्या खूप बडबड करणार आहे. फिक्स फिक्स फिक्स, आता फिक्स मी उद्या बडबड करणार आहे. हा कॅमेरा आणि ही मी, आणि उद्या बडबड करणार आहे मी. मला हिच्याकडून बडबडीचे क्लासेस घ्यावे लागतील थोडेसे. मला थोडी बडबड शिकायची आहे. ती बोलती तशी, मी जिथं बोलते तिथं माझ्या बहिणीच्या म्हणण्याप्रमाणे लेक्चर सुरू होतं, नाही तर ते सायन्स येतं.
लेक्चर सुरू होतं.
हे माझं राणी दिदी म्हटली ती मला. मग मी बोलू का नको बोलू?
ती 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 तिच्या प्रत्येक बोलण्यामध्ये सायन्स घुसवत राहते.
काय करू मी? मी तरी काय करू? काय काय करू शकते मी याच्यावरती? काहीच नाही करू शकत.
ही तुझ्यापेक्षा छोटी बच्ची इस्त्री करू राहिली, तू काय करू राहिली?
म्हणजे
इस्त्री करू राहिली का?
मला
तू कर एक, मी करेल एक, तू कर.
इस्त्री करावी लागू राहिलं म्हणून मी हे करते. तुला काय वाटलं? I am very serious.
मी एकच करा, मी एकच करेन आता, एक तू कर.
नाही, प्लीज बहन, एक कर दे मेरे लिए
नाही मतलब नाही.
प्लीज ना गं. अगं माझं डोकं दुखतंय, मला चक्कर येऊ राहिलं, चक्कर येऊ राहिलं मला, चक्कर येऊ राहिलं मला.
डोक्याने इस्त्री नाही करायची, हाताने करायची.
प्लीज कर ना. मी माझा ड्रेस पण नाही काढला अजून.
लावून दे.
तुला तरी काढले ना तरी.
काय काढलाय? कुठं काढ?
मी एवढी सगळ्यांच्या हातावर कुठून कुठून मेहंदी काढली. माझ्या हातावरती एवढी एवढीशीच मेहंदी आहे. मला इथून काढायची होती पूर्ण, इथून अशी भरलेली असते अशी पूर्ण अशी इथपासून. मला मेहंदी खूप आवडते, पण कोणी काढतच नाही.
कुठून इथपासून
इथून इथून अशी कोपऱ्यापासून, पण कोणी काढतच नाही. कब निकालूंगी मैं मेहंदी? मुझे मेहंदी बहुत अच्छी लगती.
काढले लगेच म्हणते ही डिझाईन अशी नाही, ही असं कर तसं कर, प्रत्येक चुका काढते.
मी जर परफेक्ट काढते, मी एक्सपेक्ट करते का माझ्या पण हातावरती छानशी असावं.
जो जो स्वतः चांगली काढतो त्या दुसऱ्या कोण चांगली एक्सपेक्ट नाही करायचं. तो काढतोय म्हणजे.
जाने दो आता. गुड नाईट, बाय बाय. असंच अजून एक तासानंतरच आम्ही झोपू, पण तरी good night, bye bye.
Good morning guys. तर आता आम्ही परत दुसऱ्या दुसऱ्या नाही तिसऱ्या लग्नाला चाललोय.
दुसऱ्या नाही, तिसऱ्या.
तिसऱ्या लग्नाला चाललोय सकाळी 7 वाजताच. आणि मेकअप पण ते आम्ही आता गाडीतच करणार आहे, फक्त घरून कपडे घालून घेतले. लग्न खूप लांब, तोपर्यंत आमचा मेकअप होऊन जाईल तिथे जोपर्यंत.
उजडे. मी आता नाशिकमध्ये आहे आणि आम्हाला इथून दादूला पिक करायचं आहे आणि मग जायचं आहे लग्नासाठी. सो आधी आता त्याला भेटू. लोकांचे.
हा आला लगेच स्नॅप काढ राहिला का इथूनच लगेच. किती त्या स्नॅपचं येड येडा व्हायचं एका दिवशी.
चाल ना. कोणाचं पोरगं आहे रे? कोणाचं पोरगं आहे?
टाइमपास नको करू, बस पटकन.
चल.
कानातले
तर एकदम घालते ना, एकदम लास्ट मोमेंटला मी हेअरस्टाईल घातली. आता अजून कानातले आणि ते घाले नाही, लास्ट मोमेंट नाही, खूप लवकर आलो आहे आम्ही, कारण खूप लवकरच घरून निघालो होतो.
लास्ट मोमेंट नाही अजून.
तर आम्ही पोचलो आहे दिंडोरीला संस्कृती लॉन्सवर साडला. अभी हम थोड़ा सा ज्वेलरी पहनेंगे और शादी में जाएंगे. एकदम रिलॅक्स आलोय आणि आम्ही आमचा काहीच मेकअप. हा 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 जा. आमचा पूर्ण झिरो मेकअप, काय म्हणता ना, नसताना आम्ही असा जुगाडू मेकअप केलाय. जे असं फाउंडेशन म्हणजे फाउंडेशन ते काहीच नव्हतं आमच्याकडं, असं केलं आम्हालाच माहीत कसं केलं आम्ही. काही ऐन टायमाला लास्ट असा मेकअप केलाय मी. ऐन टायमाला नाही, झिरो न मेकअप सगळं विसरूच्या घरी सगळा मेकअप आम्ही विसरू. हे चाल रे चल रे.
चला, आमच्या एंट्रीला सॉन्ग पण लागले, फेवरेट वाला आमचं.
आमच्या एंट्रीला माझं फेवरेट सिंगरचं गाणं लागले. चला
सासू तुझी मदत.
आम्ही ना ब्राईटच्या साईडनी आहे आणि ती बघा तिथे ब्राईटचा फोटो पण लावलेला आहे.
चला,
आम्हाला आरशात चेहरा पाहायला भेटलाय, पण इथं ना मी लायनर आणि टिकलीच विसरलोय आम्ही. म्हणजे लायनर तर तिकडेच आहे, तर तिकडेच राहिलेलं आहे, पण टिकली सुद्धा नाही आमच्याकडे.
इशू लय करून राहिली, मेकअप नाही, मेकअप नाही, मेकअप नाही, तर इशू जास्त.
काहीच नाही, आता थोड्या वेळात हे लग्न सुरू होणार आहे आणि आम्ही एक नंबरला जागा पकडून ठेवली. पाठीमागून पकडली होती पण पाठीमागे दिसत नव्हती.
थोड्याच वेळात एंट्री एंट्री येणार.
हा, नवरीची एंट्री, नवरी नवरी
आम्ही इथंच बसलोय. स्टेजवरती जाण्याचा कंटाळा आहे आम्हाला.
व्हायरल साडी, व्हायरल साडी,
व्हायरल साडी, इंस्टाग्रामची व्हायरल साडी.
व्हायरल साडी.
लाल कबूतर, लाल कबूतर, लाल कबूतर.
पावसाचं वातावरण झालं इकडं सगळं आणि अजून लग्न बाकी आहे.
हा
पावसाचं वातावरण झालं सगळं, अजून लग्न बाकी आहे.
हे किती पाऊस आला बा इकडं, म्हणजे पावसाचं हे झालं.
येईल आता थोड्याच वेळात.
नवले ना.
कधी घेत नाही ना, आता घेते तर तू बोलत नाही.
काहीच नाही, आम्ही खूप थकलोय आता. इथे थोड्या वेळात नवरी काढून द्यायच्या, नवरी काढून देऊन झाली का मग आम्ही निघणार आहे. आता मस्त पावसाचं वातावरण झालंय, ढग बाजू राहिली. आम्हाला मस्त गाडीमध्ये
म्हणजे लग्न अटेंड करून करून कोणाला थकवत असेल का?
ते चेहऱ्यावरूनच कळतंय थकलं का नाही. <laughs> लगातार एवढे लग्न केले. सबूत ठेवला यांनी जेवण केला पनीरची भाजी द्या.
हा, पनीरच्या भाज्या सबूत आहे.
हे आपल्याकडे नाही काही.
पप्पांनी नाही ठेवला, दादून लगेच सबूत ठेवला त्यांनी काय खाल्लंय.
लहान मुलगा आहे ते लगेच सांगू राहिला त्याचे लक्षण, भाजी खायला सांडत होतो अंगावर.
दोन पाण्यात वाटलं होतं मला. हे म्हणे का म्हणलं त्यांना माहिती आहे, मला जास्त पाणी लागत.
मोबाईल किती उलट पालटे पाहत.
दोन पाणी वाटलं त्यांना आपल्या.
होय, तो बाबा खुर्ची तोडायला काय
अरे खुर्ची उडून नाही चाललेली, इकडे आणलंय मधी.
असं वाटलं खुर्ची तोडून चालला का काय? गाय आता इथं जोरदार पावसाचं वातावरण झालंय आणि इथं अजून फळ भरायचं काम सुरू आहे. पळापळ सुरू झाली आहे आणि पाऊस आलाय. जेव्हा लग्नाच्या दिवशी पाऊस येतो तेव्हा समजून घ्यायचं नवरदेव नवरीने पुऱ्या खाल्ल्या होत्या, तेव्हाच पाऊस येतो लग्नामध्ये. लग्न वगैरे झालं, पाऊस पण झाला आणि आता आम्ही चाललो आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये आलोय स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. टुंग जोरात पाऊस होतो. तर आता आम्ही आतमधून दर्शन करून बाहेर आलो आणि आम्हाला प्रसादामध्ये नारळ सुद्धा भेटलं आणि इथे आतमध्ये व्हिडिओ काढू देत नाही त्यामुळे व्हिडिओ नाही काढला. पण इथं आलं खूप पॉझिटिव्ह फील होतं, खूप शांतता आहे, खूप चांगलं वाटतं.